एक अजून इंटरेस्टिंग फॅक्टर आम्ही तुमच्याबद्दल गेल्या अनेक महिन्यांपासून बघतोय आणि ते म्हणजे जरांगे आणि मनोज जरांगे आणि तुमची जी काही एक रिलेशनशिप आहे, म्हणजे आजकालची जी मॉडर्न जनरेशन आहे ते रिलेशनशिप स्टेटस विचारतात किंवा तुमचं काय आहे, म्हणजे आत्ता ब्रेकअप झालेला आहे की कॉम्प्लिकेटेड रिलेशनशिप आहे की अजूनही पार्टनरशिप सुरू आहे, नक्की तुमचं आणि जरांगेंचं रिलेशनशिप स्टेटस काय आहे?
बघा, तुम्हाला मी सांगतो, मी मुख्यमंत्री आणि ते एक सामाजिक कार्यकर्ते, समाजासाठी ते लढत होते. जिथं जिथं मदत करायची मुख्यमंत्री म्हणून माझं कर्तव्य होतं. मी घेतलेली भूमिका स्पष्ट आहे, कुठे ते आडपडता नाहीये. मी सांगितलं मराठा समाजाला आम्ही न्याय देणार, पण ओबीसी अन्य समाजावर अन्याय न करता, ही भूमिका आमची स्पष्ट आहे. आणि आमच्या सरकारमध्ये त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, ते आम्ही देऊ लागलो. जस्टिस शिंदे कमिटी गठीत केली, मग मागासवर्ग आयोग पुनर्गठित केला, एम्पिरिकल डेटा गोळा केला, सोशल एज्युकेशनल बॅकवर्डनेस प्रूव्ह केलं, 10% आरक्षण आम्ही दिलं, त्याचा आता फायदा घेत आहेत. तर याच्यामध्ये कुठलाही आमचा अंतर्गत आतून एक बाहेरून एक काही नाही, जे आहे ते स्पष्ट आहे.
पण तरी त्यांचं सॉफ्ट कॉर्नर खूप प्रचंड आहे तुमच्यासाठी.
आम्ही केलंय सरकार म्हणून,
पण फडणवीसांवर ते एवढा राग राग करतात,
त्यांनीही केलंय. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी आरक्षण दिलं, मी त्यांच्यासोबत होतो.
पण तुमच्यावर एवढं प्रेम, त्यांच्यावर एवढा राग.
आता हे तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे. आता तुम्हाला मी सांगतो, देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण दिलं, हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि ते रद्द झालं. हे त्यांचं अपयश आहे. आणि मी आपल्याला सांगतो, आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांना संधी होती मराठा समाजाला आरक्षण देण्याची, दिलं नाही. फक्त समाजाचा वापर करून घेतला, सत्ता मिळवली, पदं मिळवली.
पण हे लोकसभेत समाजाला कळलं नाही असं वाटलं निकाल बघून. तुम्ही जे म्हणताय ते
मराठा नाही, त्याच्यात वेगवेगळे फॅक्टर होते. तेव्हा त्यांनी दिलं पाहिजे होतं, आम्ही दिलं. आता आम्ही दिल्यानंतर तुम्ही ते सुप्रीम कोर्टात टिकवलं नाही, देवेंद्रजींनी दिलेलं. आता आम्ही दिलेलं हायकोर्टामध्ये तुम्ही त्याच्या विरोधात जाताय. कोण आहेत ते लोक? बघा ती माणसं. म्हणजे तुम्हाला द्यायचं नाही, दिलेलं भगवत नाही, याचा समाजाने नक्की विचार केला पाहिजे.
जरांगेंनी उमेदवार उभे केले नाही त्याचा तुम्हाला फटका बसू शकतो का?
बघा, आम्ही आमचं काम करतोय, समाजालाही माहीत आहे की सरकारने काय केलेलं आहे आणि आम्ही विकासाच्या अजेंड्यावर काम करतोय. शेवटी त्याला तर लोक न्याय देतीलच ना. जे 2.5 वर्षामध्ये पूर्ण ठप्प होतं ते आम्ही सगळं सुरू केलं, योजना सुरू केल्या, लाडकी बहीण, लाडका भाऊ, इतर सगळ्या योजना.
एक शेवटचा.
त्यामुळे लोक त्याचा नक्की या निवडणुकीमध्ये विचार करतील, त्या कामाची पोचपावती देतील.